नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? मजेत ना? मी पण एकदम मजात आहे. आणि आपली सुरुवात चहाच्या फुरकीसोबत होती. एकदम मजे के साथ रोजसारखा आपण चहा पितो आणि रोजसारखा आपण दुकानात निघतो. आपला डबा घ्यायचा, डबा आणि दुकानात निघायचं. बघा, एकटा चाललोय पण एकदम मजे की चाललोय, कारण आज मी एकदम फ्रेश वाटत होतं, कारण झोप बीप सगळं काय टाईम टू टाईम पुरं झालं. मग आपल्या गाडीला सेल्फ मारला, तसंच म्हणलं आज बंगाट जावा म्हणलं, एकदम मजे के साथ फुल एन्जॉय करत. आणि आमचं घर अशा जागी ना, एखादा पिक्चरची शूटिंग काय तसंसुद्धा नाही का व्ह्यू भेटणार नाही, तसं आमच्या इथे व्ह्यू आहे बघा. आणि फुल एन्जॉय के साथ गावठी लोकेशनसोबत आम्ही रोज आपल्या दुकानात निघतो. आणि वातावरणसुद्धा एवढं गार लागायला लागलं आहे ना, तुम्हाला काय सांगा, एकदम जबरदस्त वातावरण आहे. म्हणलं असंच आपल्याला हे वातावरण आहे पण काय फील करता येत नाही. त्यासाठी तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला फुल एन्जॉय होईल. कारण आपल्या व्हिडिओमध्ये सुरुवात सुद्धा एकसारखी असली ना तर एन्जॉय फुल आहे. पुढं गेलं की नाही का, हे काही घंटागाडी, घंटागाडीचं हे गाणं मला लय आवडतं. म्हणजे गाडीवाला या घरचे कचरा आणि का, तसंच गाणं म्हणता म्हणता नाही का मी आपल्या एरियामध्ये पोहोचलो. एरियामध्ये पोहोचलो की सगळ्यांना हाय बाय करत नाही का आपल्या दुकानापर्यंत आलो बघा. दुकानापाशी आज नशिबाने कुणी काही गाडी बिडी लावली नव्हती, मग बरं झालं म्हणलं. मग आपली गन मशीन म्हणजे हवा मारायची मशीन घेऊन सगळे गा दुकान साफ केलं. आणि मग आपण नाही का मशीन एकदम धूळ बीळ एकदम चकाचक साफ केल्या, कारण माझ्यापाशी सगळे नवीन कपडे येतात ना, त्यामुळे त्यांना घाण लागू नये, डाग पडू नये, त्यामुळे मला एकदम मशनी एकदम चकाचक साफ करायला लागते, एकदम म्हणजे प्रॉपर साफ करूनच ठेवायला लागते. मग नाही का मोबाईलवाला म्हणला तुम चाय मंगाओ, मेरे पास खारी है. मग आम्ही दोघांनी चाय आणि खारीवर फुल फोकस केला. त्यावेळेला म्हणलं खा बाबा, मला तुझी व्हिडिओ घ्यायची, पण तो खातच नव्हता. व्हिडिओ जेव्हा बंद केली तेव्हा त्यांनी खायला चालू केलं. पण आपण निलाज रे, व्हिडिओ चालू असला तरी आपण खायचं नाव पुढंच असतं. मग बघा पप्पा दुकानात आले. पप्पा दुकानात आले की मग आमचे गाववालेसुद्धा आले. मग यांच्या चर्चा रंगल्या ना अशा, मग डायरेक्ट जेवण केलं आणि डायरेक्ट झोपलो बघा त्यांच्या चर्चा सांगूच. मग झोपेतून उठलो ना, मग आपल्या कामाला असा फोकस केला ना एकदम मजेचा. मग थोडंसं फ्रेश ब्रिश झालो, मग हातपाय तोंड धुवून नाही का आपल्या कामावर फोकस करायचं म्हणलं. कामावर फोकस केला की चहावाल्याला फोन लावला, मग चहा आला. चहा पीत पीत नाही का मस्त एन्जॉय करत होतो. चहा म्हणजे एक नंबर असतो ना अद्रकवाला. मग कामावर आपलं फोकस केला, कामावर असा फोकस केला ना, म्हणलं आता मागं नाही पुढं सरकायचं, पुढं नाही सरकायचं. आपण एकदा कामाला लागलं की कामावर फोकस करायचं, मोबाईल का नाही बघायचं काय नाही. तिकडून पप्पा मला आवाज देत होते हे कर ते कर, पण नाही म्हणलं मला आज काम संपवायचं. मग नाही का काम संपलं की नाही का मग टेलरचे कपडे नाही का घेतले आणि त्यांच्या दुकानात द्यायला निघालो बघा. त्यांच्या दुकानात न्या द्यायला गेलो की त्यांना म्हणलं घ्या कपडे तुम्ही, पटक्यास कपडे घ्या. ते म्हणतात आमचा कारागीर मागं आहे, तिकडे टाकून दे. मग तिकडं टाकून दिलं मस्तपैकी. आम्ही नाही का सगळं काम संपलं. आता म्हणलं घरी जायचं. घरी जायचं की म्हणलं अभि गाडी सेल्फ मारला असा बंगाट निघालो ना, तुम्हाला सांगतो लय गार लागायला लागलो होतं, तरी म्हणलं आता चालन गार लागते म्हणून काय झालं, तसंच आपल्या गाडीला सेल्फ मारला की बंगाट निघालो बघा. एरियामधून जाताना सुद्धा सगळे ओळखीचे हे भेटतात, हाय बाय करत राहतो. मग सगळ्यांना हाय बाय केलं की नाही का एकदम भारी वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. तसंच म्हणलं की पप्पा म्हणले चला आज मार्केटमधून जाऊ, मार्केटमधून काय आहे का चांगलं घ्यायला. मग आम्ही मार्केटमधून निघालो बघा. मार्केटमध्ये एवढी गर्दी होती ना, जबरदस्त गर्दी, लोक नाही का जागासुद्धा देत नाही आणि चलतात तर असे धंड चालतात ना, काय सांगा तुम्हाला, गाडीच्या पुढेच येतात. मग तसंच म्हणले पप्पा आज काय भाजीला काय चांगलं दिसत नाही, जाऊन दे म्हणतात, आज जाऊ. मग आम्ही नाही का डायरेक्ट घराकडे निघालो बघा. घराकडे निघालो की डायरेक्ट आपल्या बिल्डिंगमध्ये एंट्री मारली बघा. बिल्डिंगमध्ये एंट्री मारली की बघा आम्ही सकाळी नऊला जातो तर संध्याकाळी दहा साडे दहालाच येतो. म्हणजे किती आम्हाला मेहनत आहे विचार करा, आणि आम्हाला नाही का किती काम करायला लागतं. त्यामुळे आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज तसंच मी बिल्डिंगमध्ये पोहोचलो बघा. बिल्डिंगमध्ये पोहोचलं की म्हणलं आज आपण आपली व्हिडिओ इथंच थांबवा. आप तुम्हाला आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा.